नमस्कार मंडळी, मी मोनिका तुम्हा सर्वांचं आजच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनपूर्वक स्वागत करते. तर माझ्या मागे तुम्ही बघू शकत असाल की आमच्याकडे माता पार्वती ही भुलाबाईच्या रूपानं आलेली आहे. भुलाबाई भुलोजी आणि त्यांचा पुत्र गणेश हे तिघेजण आमच्या घरी विराजमान झालेले आहेत. आता Bhulabai म्हणजे काय, भुलोजी म्हणजे कोण, गुलाबाई गुलोजी म्हणजे कोण याविषयी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगते आणि हा खेळ जो आहे तो कशा पद्धतीनं खेळला जातो त्याविषयी सुद्धा सांगते आणि मांडणीसुद्धा सांगते. तर मांडणी अगदी सोपी असते, कुठल्याही प्रकारची तामझाम करण्याची याला आवश्यकता नसते. हा जो उत्सव आहे तो महिन्याभराचा असतो. अनंत चतुर्दशीच्या दुसऱ्या दिवशीच म्हणजेच भाद्रपद पौर्णिमेला हा उत्सव सुरू होतो आणि कोजागिरी पौर्णिमेपर्यंत अगदी महिनाभर हा उत्सव चालत असतो. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी जागरण केलं जातं आणि महिनाभर ज्या आहेत त्या मुली टिपऱ्या खेळतात, गाणी म्हणतात आणि धमाल मस्ती करत हा खेळ जो आहे तो आनंदाने साजरा करत असतात. गणपती गेल्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच अनंत चतुर्दशीच्या दुसऱ्या दिवशी जी आहे ती Bhulabai आणि भुलोजी आपल्या माहेरी ती भुलोजीला घेऊन येत असते आणि गणपती गेल्याचं दुःख होतं ना होतं, म्हणजे आपल्याला शेवटच्या क्षणी ज्यावेळेस आपण गणपती बाप्पांचा निरोप घेतो किंवा त्यांचं विसर्जन करतो त्यावेळेस आपल्याला जरा वाईट वाटतं की 10 दिवस कसे संपले हे कळलंच नाही. पण लगेच दुसऱ्या दिवशी जी आहे ती गुलाबाई येण्याची लगबग सुरू होते आणि मग मुलींचा उत्साह जो आहे तो तसाच कायम असतो. तर आमच्याकडील हा उत्सव आणि कशा पद्धतीचा असतो, कशा पद्धतीनं त्याची मांडणी असते, तर आजच्या व्हिडिओमध्ये ते तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. जर तुम्हाला याविषयी जाणून घ्यायचं असेल तर संपूर्ण व्हिडिओ हा नक्की पहा. आपल्या चॅनलवर गुलाबाईच्या भुलाबाईच्या गाण्यांचा व्हिडिओसुद्धा आहे, आरतीचा व्हिडिओसुद्धा आहे, तोसुद्धा तुम्ही नक्की बघावा, जेणेकरून तुम्हाला ज्या आपल्या संस्कृती आहे, ज्या पूर्वापार चाललेला आपला जो ठेवा आहे त्याविषयी माहिती मिळेल. आणि जसं की आपण मोठे होत जातो ह्या खेळांविषयी आपण जरा विसरत जातो, आपल्या संसारात गुंतत जातो आणि मग आपल्या मुलांना ते खेळ खेळता येत नाही जसे आपण खेळलोत. तर आपली ही संस्कृती, आपला हा ठेवा जो आहे तो जतन करण्याचं काम आपलं आहे, आपल्या पुढच्या पिढीला सांगण्याचं काम आपलं आहे, तर तो आपण नक्कीच सांगाल अशी आशा करते. भुलाबाईच्या मांडणीसाठी एका पाटावर मी लाल कलरचा कपडा अंथरून घेतलेला आहे. त्यानंतर एक मुठभर अक्षदा Bhulabai ज्या ठिकाणी बसणार आहे त्या ठिकाणी टाकून घेतलेल्या आहेत आणि त्याला स्वस्तिकाचा आकार दिलेला आहे. कुठल्याही कार्यात आपण शुभचिन्हांचा वापर करत असतो म्हणून या अक्षदांना स्वस्तिकाचा आकार मी देऊन घेतलेला आहे आणि त्यावर आता हळदी कुंकू अक्षदा वाहून घेणार आहे आणि मग आपल्या भुलाबाईला त्याच्यावर स्थापित करणार आहे.
आता या अक्षदांवर भुलाबाई भुलोजी राणा आपल्या मुलासहित त्यांना स्थापन करूया आणि त्यांचीसुद्धा हळद कुंकू अक्षदा लावून पूजा करून घेणार आहोत. तर भुलाबाई भुलोजी यांच्या मांडणीसाठी खूप काही असा तामझाम करावा लागत नाही किंवा जास्त काही वस्तूंची गरज भासत नाही. कलशस्थापना ह्या पूजेत करत नाहीत. तर रात्री हा खेळ जास्त असतो, तो रंगत असतो. संध्याकाळी मुली एकमेकींच्या घरी जाऊन जे आहेत ते गाणी म्हणत असतात, खिरापत जे आहेत ते जिंकत असतात. आपल्याला हव्या त्या पद्धतीनं आपण ह्या मूर्तीला सजवू शकतो. ज्या पद्धतीनं आपल्या मनाला वाटेल त्या पद्धतीनं आपण सजवू शकतो. फुलांनी किंवा आपल्याकडे काही वेगवेगळ्या वस्तू असतील त्यांनी सजवू शकतो. नसतील तर काही हरकत नाही, आपण तशीच मूर्ती ठेवली तरीसुद्धा चालते. आता आपण सजावट कशासाठी करतो तर आपल्या मनाला ते चांगलं वाटावं म्हणून किंवा आपल्याला छान आनंद मिळावा म्हणून आपण ते करत असतो. म्हणून आपल्या पद्धतीनं आपण आजूबाजूची सजावट जी आहे ती करत असतो. तर गणपती जो आहे तो त्यांच्या सोबतीलाच असतो, पण तरीसुद्धा मी इथं सुपारीची मांडणी ही गणपती म्हणून बाजूला केलेली आहे. तर गणपती बाप्पांनासुद्धा हळद कुंकू अक्षदा वाहून झाल्यात आणि फुलं वाहिलीत भुलाबाई भुलोजींना. तर आपल्या पद्धतीनं आपण याची सजावट करू शकतो. अगदी हीच वस्तू याच्यासाठी लागणार आहे असं काही नसतं. फक्त आरती तेवढी रोज करावी, गाणी म्हणावीत आणि महत्त्वाचं म्हणजे मुलींनी आनंद लुटावा हा महत्त्वाचा याच्यात भाग आहे. तर आम्ही तर लहानपणी खूप ह्या खेळाचा आनंद लुटलेला आहे, पण आता येणाऱ्या पिढीला माहीत नाही ते किती त्याचा आनंद घेतात किंवा कशा पद्धतीनं तो आनंद लुटतात. या खेळाचा महत्त्वाचा उद्देश म्हणजे आनंद घेणं, आनंद मिळवणं असं आहे. म्हणून जास्त काही तामझाम न करता अगदी साध्या पद्धतीनं ही भुलाबाईची मांडणी केली जाते. तर आपल्या येणाऱ्या पिढीलासुद्धा आपल्या या खेळाबद्दल तुम्ही नक्कीच सांगावं, आपल्या मुलींना याबद्दल आपण सांगावं, जी जुनी गाणी आहेत ती त्यांना म्हणून दाखवावीत आणि आनंद जसा आपण उपभोगला आहे तसा थोड्याफार प्रमाणात त्यांनासुद्धा तो कळावा, यासाठी आपण प्रयत्न करूया.